श्री स्वामी समर्थ सगळ्यांना स्वामींच्या आशीर्वादाने तुमचा आजचा दिवस खूप चांगला जावो ही स्वामींचरणी प्रार्थना आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुमच्या घरात असे एखादी तरी व्यक्ती असेल की जी सतत आजारी पडत असती किंवा खूप दवाखाने करतात, खूप दवाखान्याला पैसे जातात, तो आजार पण बराच होत नाही. आता बऱ्याच जणांनी तारक मंत्राचाही अनुभव घेतलेला असेल, त्याचाही खूप छान रिझल्ट आहे. आणि त्याचबरोबर आज मी तुम्हाला धुमावती तीर्थ की जेणेकरून ते धुमावती तीर्थ घेतल्यानंतर तुम्हाला कशा प्रकारे त्याचा फायदा होतो, कारण कोरोनामध्ये बरेच लोकांनी जे स्वामी सेवेकरी होते, ज्या स्वामी सेवेंना सेवेकऱ्यांना माहिती आहे, साक्षात हा आपल्याला गुरुमाऊलींनी दिलेला हा यंत्र आहे किंवा हा मंत्र आहे. तर हे धुमावती तीर्थ घेतल्यानंतर बऱ्याच जण कोरोनातून या यातून वाचलेले आहे किंवा खूप सारे आजारी व्यक्ती असेल त्यांना जर आपण धुमावती तीर्थ जर घेतलं तर खूप छान प्रमाणात त्यांना चांगला रिझल्ट भेटतो. म्हणजे आपण म्हणतो ना, दवापेक्षाही दुवाची जास्त गरज असते लोकांना, तर त्याच पद्धतीने ज्या ठिकाणी दवा काम करत नाही त्या ठिकाणी दुवा काम करत असतो. तर मी तुम्हाला आज धुमावती तीर्थ कसं बनवायचं आणि कोणता मंत्र म्हणायचा हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि तुम्हाला शंभर टक्के हा रिझल्ट देणारा जसं तारक मंत्र आहे त्याचा आपण मंत्र म्हणून त्याचं पाणी आपण प्राशन करत असतो, त्याच पद्धतीने हे धुमावती तीर्थ आहे. खूप प्रभावशाली आणि खूप चांगला एकशे एक टक्के रिझल्ट देणारा हा मंत्र आहे, तर नक्कीच तुम्ही बघा. तर हे बघा, मी दररोजच्या नित्यनियमाप्रमाणे आज माझी दररोजची नित्यसेवा झालेली आहे. नित्य सगळ्याही देवांची स्वामींच्या आशीर्वादाने सगळ्या देवांची पूजा करून घेतली आणि त्यानंतर मी तुम्हाला हे धुमावती तीर्थ कसं घ्यायचं याविषयी सविस्तर माहिती सांगते. तर हे बघा, सगळ्यात आधी हे आपलं नित्यसेवेचं स्वामींचं पुस्तक आहे, यामध्येच तो आपला धुमावती मंत्र आहे, तर तो मी तुम्हाला आज म्हणून दाखवणार आहे. त्यानंतर इथे एक पेला घेतलेला आहे जो तांब्याचा आहे, त्यात भरून गच्च भरून आपल्याला पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर दिवा अगरबत्ती ते सगळंही लावलेलं आहे. जर तुमच्या घरात आजारी व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीने स्वतः बसायचं आहे, परंतु काही कारणास्तव ती व्यक्ती जर बसू शकत नसेल तर तुम्ही त्याच्या वतीनं तुम्ही केलं तरी चालेल. तर त्यासाठी आपल्याला हे पुस्तक घ्यायचं, त्यामध्ये सगळ्यात आधी आपल्याला पूर्वेकडे तोंड करून बसायचं आहे, जेणेकरून ज्या पॉझिटिव्ह लहरी आहे त्या पूर्वेकडून जास्त येत असतात, त्यासाठी पूर्वेकडे तोंड करून बसायचं आहे. आणि यामध्ये नित्यसेवेमध्ये हे धुमावती मंत्र आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने धुमावती मंत्र. तर हा मंत्र म्हणताना हा अतिशय शीघ्र आणि फलदायी हा मंत्र आहे. यासाठी आपल्याला पूर्वेकडे तोंड करून बसायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला एक असं पेला घ्यायचा आहे. त्यामध्ये आपल्या उजव्या हाताचा उजव्या हाताचे मधले तीन बोटं, जसं की हे हे बघा, म मधले तीन बोटं जे आहे उजव्या हाताचे, तर ते आपल्याला घ्यायचे आहे आणि ते अशा पद्धतीने आपल्याला ह्या जोपर्यंत आपण मंत्र म्हणतो तोपर्यंत आपल्याला ह्या पाण्यामध्ये असे बुडवून ठेवायचे आहे. तिन्ही बोटं व्यवस्थित बुडाले पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला ठेवायचे आहे. त्यानंतर आपल्याला हे बोटं बुडवून आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला संकल्प करायचा आहे. म्हणजेच काय, तर त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे. जर ती व्यक्ती स्वतः असेल तर तिनं त्या स्वतःचं नाव घ्यायचं आणि दुसरी व्यक्ती जर असेल तर त्याला आपण देवदत्तस्य असं म्हणायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा मंत्र मोठ्याने आणि स्पष्ट म्हणायचा आहे. त्यासाठी आपल्याला आधी धुमावती मंत्र हा आपल्याला वाचायचा आहे. तर त्यासाठी धुमावती कवच वाचायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला सुरुवात करायची आहे. आता हे धुमावती कवच बघा, ओम धुमावती कवचम ओ पार्वत्युवाचन धुमा वत्यर्चन, हे सगळं ही हा जो मंत्र आहे तर तो मी तुम्हाला अगदी व्हिडिओमध्येच दाखवत आहे, जेणेकरून तुम्हाला छान असं समजून येईल. कारण एखादा रोगी व्यक्ती जर असेल तर त्यावरती तुम्हाला म्हणण्यासाठी चांगल्या पद्धतीने तुम्हाला त्याचा उपयोग होऊ शकतो आणि खूप एकशे एक टक्के रिझल्ट देणारा हा तुम्हाला मंत्र आहे. हे बघू शकता तुम्ही, मी तुम्हाला त्या मंत्राचं, कारण कधी कधी स्प उच्चार स्पष्ट येत नाही त्यामुळे मी म्हणत नाही आहे, तर तुम्ही प्रत्यक्षात इथे व्हिडिओद्वारे तुम्ही वाचू शकतात. त्याचे त्याचे तसे पेजेस मी तुम्हाला वॉलपेपर म्हणून तुम्हाला टाकणारच आहे मी, पण तरीही तुम्ही तुम्हाला जर बघायचं असेल तर हा मंत्र तुम्ही बघू शकता. आता हे बघा, धुमावती कवच इथपर्यंत आहे, हे संपतं आणि त्यानंतर आपल्याला माला मंत्र जे आहे धुमावती मंत्राचा तो म्हणायचा आहे. तर तो म्हणताना आपल्याला हे तीन जे बोटं आहे ना, हे पाण्यात अशा पद्धतीने जोपर्यंत मंत्र होत नाही तोपर्यंत असे पाण्यात बुडवून ठेवायचे आहे आणि हा मंत्र म्हणायचा आहे. बघा तुम्ही, हा मंत्र म्हणताना जे काही आपल्याला रोग असेल, बाधा असेल, जे काही आपल्याला अनेक प्रकारचे नको ती नजर लागलेली असेल तर त्यातून तुमची चांगल्या प्रकारे सुटका होत असती. तर त्यासाठी हा मंत्र आहे. तर तो तुम्ही व्यवस्थित असं छान म्हणायचं, अगदी कोणत्याही प्रकारची त्याच्यात बोलण्यामध्ये मिस्टेक होणार नाही किंवा स्पष्ट उच्चार आले पाहिजे त्याचे, अशा पद्धतीने तुम्हाला हे म्हणायचं आहे. तर हे म्हटल्यानंतर पूर्ण तुमचं वाचून झाल्यानंतर तुम्ही दररोज पाच दिवस करा, अकरा दिवस करा, जोपर्यंत त्या व्यक्तीचा आजार बरा होत नाही तोपर्यंत दररोज त्या व्यक्तीला हे तीर्थ तुम्ही झाल्यानंतर, वाचून पूर्ण झाल्यानंतर त्या व्यक्तीला द्या. तुम्ही स्वतः जर असेल तर स्वतःही घ्या किंवा तुमच्या घरात जरी आजारी नसेल तरी तुम्ही हे तीर्थ घेऊ शकता, कारण जेणेकरून तुम्ही भविष्यात आजारी पडणार नाही किंवा कोणताही आजार तुम्हाला स्पर्श करणार नाही. त्यासाठी तुम्हाला हे मंत्र मंत्राचं जे तीर्थ आहे तर ते घ्यायचं आहे. अगदी म्हणजे खूप प्रभावशाली आहे आणि याचा रिझल्ट खूप जणांना आलेला आहे आणि त्यासाठी तुम्ही नक्कीच हा मंत्र म्हणा. मी याचे पेजेस तुम्हाला व्हिडिओमध्ये टाकणारच आहे. श्री स्वामी समर्थ.